S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सख्ख्या भावंडांच्या हत्येप्रकरणी पाच जण ताब्यात. सविस्तर वृत्त असे, काल रंगपंचमीच्या दिनी आंबेडकरवाडी नाशिक या ठिकाणी प्रशांत जाधव, उमेश उर्फ मन्ना जाधव या दोन भावांची धारदार शस्त्राने हल्ला करून हत्या करण्यात आली होती. ही हत्या रंगपंचमीच्या दिवशी झाल्याने रंगपंचमी ही नाशिकमध्ये बेरंग झाल्याचे चित्र दिसत होते. दरम्यान मृत झालेल्या व्यक्तीच्या मामाने अवैध व्यवसायातून ही हत्या झाल्याचे आरोप केले आहे. काही दिवसांपूर्वी सागर यांच्या घरावर अवैध धंद्यांची रेड पडली असता याचा संशय उमेश जाधव यांच्यावर होता, त्यामुळे हा हल्ला केल्याचे बोलले जात आहे. यामध्ये पोलिसांनी संशयित आरोपी म्हणून सागर गरड, योगेश गरड, सचिन रेडकर, रोकडे व उशिरे अशा या व्यक्तींना ताब्यात घेतल्याचे समजते आहे. लवकरच पोलीस याविषयी अधिक माहिती देतील. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.